Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दौंड तालुक्यातील जिल्हा परिषद निवडणूक दोन हजार सव्वीस मध्ये भाजपचे ज्येष्ठ नेते वासुदेव काळे यांची कन्या हर्षदा काळे राजेगाव खडकी गटातून आपली उमेदवारी भरले असून भाजपचा एबी फॉर्म नाही मिळाल्याने वासुदेव काळे यांनी पूर्णपणे नाराजगी व्यक्त केली आहे.
नाही, अंतर्गत विषय काय असण्याचं कारण येत नाही. आज जिल्हा परिषदेचा नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची अंतिम मुदत होती. खरं तर माझी कन्या डॉक्टर हर्षदा ही या जिल्हा परिषद गटामध्ये, हा जिल्हा परिषद गट सातत्याने गेली दोन म्हणजे चार टर्म मी निवडणूक लढतो इथं, त्यात मी आणि माझ्या पत्नीने प्रतिनिधित्व केलेलं आहे या गटाचं. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसला आपण शह देऊन ही निवडणूक जिंकावी, कारण पक्षाची पताका आणखीन वर कशी नेता येईल आपल्याला ह्याचाच आमचा कायमस्वरूपी प्रयत्न आहे. परंतु आज त्यात अचानकपणे जो ट्विस्ट निर्माण झाला की ज्याचं डॉक्टर हर्षदाची उमेदवारी ही नक्की आणि निश्चित होती, परंतु मलाही अजून समजलं नाही की हा नवीन चमत्कार झाला की ज्या राष्ट्रवादी काँग्रेसचा तालुका अध्यक्षांना पक्षात यायच्या अगोदरच उमेदवारी जाहीर होणं म्हणजे हे एका अर्थानं एक मिरॅकलच म्हणावं लागेल. खरं तर ते होऊ शकतं समजा, परंतु ज्यावेळेस इथं उमेदवारच नसते आणि ते जर का केलं असतं तर इथं डॉक्टर हर्षदाच नव्हे तर त्या ठिकाणी अनेक भारतीय जनता पार्टीचं अनेक वर्षापासून काम करणारे कार्यकर्ते आहेत. संजय काळभोर आहेत, किरण काळे आहेत, महेश शितोळे आहेत, अमर परदेशी आहेत, मुकेश गुनोरे आहेत, असे पाच सहा कॅन्डिडेट होते की जे इच्छुक होते. खरं तर यातला एकही लायक कॅन्डिडेट नाही असा त्याचा एक मेसेज गेला आणि ही गोष्ट पक्षाच्या दृष्टीने अत्यंत घातक आहे. भारतीय जनता पार्टी ही लीडर बेस नसून केडर बेस पार्टी आहे की ज्या पक्षामध्ये कार्यकर्ता हाच सर्वोच्च मानतो आम्ही आणि आहेही. म्हणजे देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, हे या सगळ्याच मुशीतून वाढलेले कार्यकर्ते आहोत आम्ही, की आमची संकल्पना मुळात अशी आहे की आम्ही लीडर बेस नाही तर केडर बेस आहोत. परंतु दुर्दैवानं कधी कधी असं असतं की पक्षानं पक्ष निर्णय घेताना योग्य घेत असतो, पक्षाला आपली भूमिका सर्वसामान्यांना न्याय द्यायची असते, परंतु कधी कधी एखाद्याच्या हातात जर समजा एखादा निर्णय प्रक्रिया जर समजा एखादा माणूस आला आणि त्याच्या जर नियतीत काय खोट असेल तर नक्कीच त्याला पक्षाला त्याचा त्रास होतो आणि त्रास झाल्यानंतर मग त्याला कारण नसताना पक्षाची बदनामी होते. तर असे काही निर्णय होत असताना त्याच्यात पक्षाचा काही दोष नसतो, त्या व्यक्तीचा दोष असतो. त्यामुळं आत्ता ह्या तालुक्यातला निर्णय घेत असताना आमदार राहुल कुल यांनी जरी आज अचानक निर्णय घेतला असला तरी तो निर्णय कशा पद्धतीने घेतला हे माझं आज पक्षाच्या वरिष्ठांशी चर्चा होईल. आणि पक्षाच्या वरिष्ठांनी तसे आदेश दिले असताना, सूचना दिलेल्या असताना की उमेदवारी डॉक्टर हर्षदा काळे यांना नक्की करा, आणि ते नक्की झाल्यानंतरच आम्ही एवढं सगळं केलं. आणि मला काही आज असं आहे की दोन हजार चारला आपल्याला माहिती असेल की गेली अनेक वर्ष म्हणजे मी तीन वेळा विधानसभा लढलो, तीन वेळा जिल्हा परिषद लढलो, जिल्हा परिषद निवडून आलो, साखर कारखान्याची निवडणुका लढलो आणि भारतीय जनता पार्टीला जिथं जिथं कुठं म्हणून आपल्याला वरच्या पदावरती नेता येईल त्याच्यासाठी आपण सातत्यानं प्रयत्न करत आलो. परंतु एकोणीसशे नव्याण्णवला जिल्ह्यात सगळ्यात टफ फाईट देणारा मी कार्यकर्ता आहे भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून. त्यानंतर दोन हजार एकला पोटनिवडणूक झाली, त्या पोटनिवडणुकीमध्ये पुन्हा मला पक्षाने सांगितलं निवडणूक लढव, मी निवडणूक लढवली. दोन हजार चारला विधानसभेची तयारी अतिशय जोमात केली असताना मला पक्षाने उमेदवारी दिली आणि उमेदवारी दिल्यानंतर त्यावेळेसचे मुंडे गडकरी ह्या दोघांच्या खरं तर ह्या दोन्ही नेत्यांनी सांगितलं म्हणून मला पक्षाने आदेश दिला की तुला उमेदवारी मागं घ्यावं लागेल आणि रमेश थोरातांना पुरस्कृत करावं लागेल. त्यावेळेससुद्धा मला इच्छा नसताना अतिशय नाईलाज असतो त्यावेळेस हा निर्णय घ्यावा लागला अपमानास्पद पद्धतीने आणि मला त्यावेळेस पक्षाची आदेश पाळून मी पुन्हा पक्षाचं जोमाने काम केलं. दोन हजार नऊमध्ये तेच झालं. मला पक्षाने त्यावेळेस सांगितलं होतं की तू आता विधानसभा लढू नको, या कुल थोरात दोघांपैकी एक जण आपल्यासोबत येतील. आणि त्यावेळेस दोन हजार नऊलाही तेच झालं. दोघांनी कुल थोरातांनी भारतीय जनता पक्षाच्या हातावरती तुरी ठेवल्या आणि दोघंही शरद पवारांच्या कळपात जाऊन सामील झाले की दोघांपैकी कुणी येईल तो येईल. त्यानंतर दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा पुन्हा मी तयारी केली. चौदाच्या निवडणुकीत सुद्धा हे रासपला त्यावेळेस जागा गेली. आम्ही जो पक्षाने आदेश दिला तो आदेश आम्ही पाळणारे कार्यकर्ते आहोत. आत्ताही पक्षाने सांगितलं होतं की ठीक आहे, ह्या ठिकाणी आपण निवडणूक लढवली पाहिजे, शेवटी भारतीय जनता पार्टीची सत्ता जिल्हा परिषदेमध्ये आली पाहिजे, पंचायत समिती आली आली पाहिजे, हीच आमची प्रामाणिक भूमिका असताना दुर्दैवानं ह्या भूमिकेला खरंच ही प्रामाणिक भूमिका आहे का काय नेत्यांची जिल्ह्यातल्या, ह्याच्यावरती आज प्रश्नचिन्ह निर्माण होताना दिसतंय. त्यामुळं आत्ता उमेदवारी जिल्हा परिषदची नाही मिळाली म्हणजे काही संपला अशातला काही भाग नसतो. पक्ष फार मोठा आहे, विशाल आहे, निर्णय घ्या. देवेंद्रजी फडणवीस आहेत आमचे प्रदेशाध्यक्ष, रवींद्र चव्हाण साहेब आहेत, चंद्रकांत पाटील, मुरली मोहोळ हे दोन्ही केंद्रीय मंत्री मुरली अण्णा आणि चंद्रकांत दादा राज्याचे मंत्री आहेत. पक्ष संघटना आहे, परंतु पक्ष संघटनेला अंधारात ठेवून काही गोष्टी किंवा पक्ष संघटनेला वेगळं सांगायचं आणि खाली वेगळं करायचं असं झालंय का काय, एकदा मला वरचे वरिष्ठांशी बोलल्याशिवाय मला त्याच्यात काही बोलणं उचित ठरणार नाही. कारण निवडणुकीत कसं असतं की काही निर्णय आपल्या विरोधात होतात, काही आपल्या बाजूने होतात. निवडणुकीतला निर्णय आपल्या विरोधात झाला की सगळेच बेकार असं म्हणून चालणार नाही मला. पक्ष शेवटी निर्णय घेतात.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.